हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नीलप्रणा या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण गोंधळाच्या दिवशीची सकाळपासूनची तयारी, जेवण आणि जोगवा बघितला. आजचा ब्लॉग आहे देवीचा गोंधळ. तर चला माझ्यासोबत बोला, आई अंबेचा उधो उधो.
हॅलो, गुरव ग्रामस्थ, गुरव, मांडवकर, भादिये आणि सर्व होळीगावचे होते कोर्लेकरांच्या तिथे गोंधळाचा प्रोग्राम आहे, तेव्हा ड्युटी बाजवायला तुमचा हुकूम आहे ना?
हॅलो हॅलो, सगळ्यांनी तुळजाभवानीच्या नावाने गजर करायचा आहे. उदय या नावाने उदकार घालून आईला बोलवणं करायचं आहे. सगळ्यांनी आम्ही जसं उदकार घालतो तसं त्याप्रमाणे सगळ्यांनी उदकार घालायचा आहे. आई राधा.
हॅलो हॅलो.
सगळ्यांनी तुळजाभवानीच्या नावाने गजर करायचा आहे. उदय या नावाने उदकार घालून आईला बोलवणं करायचं आहे. सगळ्यांनी आम्ही जसं उदकार घालतो तसं त्याप्रमाणे सगळ्यांनी उदकार घालायचा आहे. आई राधा.
गोंधळाचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.